लेडल, लेडल म्हणजे तेलाची पळी. रोलिंग पिन, रोलिंग पिन म्हणजे लाटणे. रोलिंग बोर्ड, रोलिंग बोर्ड म्हणजे पोळपाट. स्ट्रेनर, स्ट्रेनर म्हणजे गाळणी. स्पॅट्युला, स्पॅट्युला म्हणजे उलथणे. टंग्स किंवा पिन्सर्स म्हणजे चिमटा. प्लेट, प्लेट म्हणजे थाळी किंवा ताट. कुकिंग व्हेसल, कुकिंग व्हेसल म्हणजे पातेले. स्पायसेस बॉक्स, स्पायसेस बॉक्स म्हणजे मसाल्याचा डब्बा. बाउल, बाउल म्हणजे वाटी. फोर्क, फोर्क म्हणजे काटेरी चमचा. स्पून, स्पून म्हणजे पोह्याचा चमचा. पिलर, पिलर म्हणजे साले काढण्याचं सोलर. मॉर्टर, मॉर्टर म्हणजे उखळ. कप अँड सॉसर म्हणजे कप बशी. डिश रॅक, डिश रॅक म्हणजे भांड्याचे घर. जार, जार म्हणजे बरणी. केटल, केटल म्हणजे केटली. कॅनिस्टर, कॅनिस्टर म्हणजे डब्बे. ओक, ओक म्हणजे कढई. लंच बॉक्स, लंच बॉक्स म्हणजे जेवणाचा डब्बा. लीड, लीड म्हणजे झाकण. डिश, डिश म्हणजे थाळी किंवा ताट. युटेन्सिल्स, युटेन्सिल्स म्हणजे भांडी. स्किमर, स्किमर म्हणजे झारी किंवा झारा. मोर्टर अँड पॅस्टल म्हणजे खलबत्ता. ग्राइंडिंग स्टोन्स, ग्राइंडिंग स्टोन्स म्हणजे पाटा. डस्टपॅन, डस्टपॅन म्हणजे सुपली. क्लेस्टोन, क्लेस्टोन म्हणजे मातीची चूल. पॅन, पॅन म्हणजे तवा. प्लॅटर, प्लॅटर म्हणजे परात. Round metal pot, round metal pot म्हणजे तांब्या. तर मित्रांनो, क्रोसेंड्रा, क्रोसेंड्रा म्हणजे अबोलीचे फूल. ट्युबरोज, ट्युबरोज म्हणजे निशिगंधचे फूल. लोटस, लोटस म्हणजे कमळाचे फूल. प्लमेरिया, प्लमेरिया म्हणजे चाफाचे फूल. जास्मिन, जास्मिन म्हणजे चमेलीचे फूल. रोज, रोज म्हणजे गुलाबाचे फूल. कोरल जास्मिन, कोरल जास्मिन म्हणजे परिजाताचे फूल. पर्पल पॅशन, पर्पल पॅशन म्हणजे कृष्णकमळ. मेरीगोल्ड, मेरीगोल्ड म्हणजे झेंडूचे फूल. हॅबिकस, हॅबिकस म्हणजे जास्वंदाचे फूल. स्ट्रोमेनियम, स्ट्रोमोनियम म्हणजे धोतराचे फूल.
अरेबियन जास्मिन, अरेबियन जास्मिन म्हणजे मोगराचे फूल. Touch me not, touch me not म्हणजे लाजळूचे फूल. Blooming jasmine, night blooming jasmine म्हणजे रातराणीचे फूल. पॅन्डनस, पॅन्डनस म्हणजे केवड्याचे फूल. ऑलिएंडर, ऑलिएंडर म्हणजे कण्हेरचे फूल. डेलोनिक्स रेजिया, डेलोनिक्स रेजिया म्हणजे गुलमोहराचे फूल. सनफ्लॉवर, सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफूल. कॅमाईल, कॅमाईल म्हणजे शेवंतीचे फूल. फ्रँगीपानी, फ्रँगीपानी म्हणजे सोनचाफा. पेरिविंकल, पेरिविंकल म्हणजे सदाफुली. सायप्रेस वाईन, सायप्रेस वाईन म्हणजे गणेशवेल. कॉमन जास्मिन, कॉमन जास्मिन म्हणजे जुईचे फूल. Butterfly ginger lily, butterfly ginger lily म्हणजे सोनटक्का. कॅनन इंडिका, कॅनन इंडिका म्हणजे कर्दळ. पिकॉक फ्लॉवर, पिकॉक फ्लॉवर म्हणजे गुलबक्षी. Flame of the forest, flame of the forest म्हणजे पळस. बड, बड म्हणजे कोणत्याही फुलाची कळी. गॅलार्डिया, गॅलार्डिया म्हणजे गलांडाचे फूल. पोमेग्रेनेट, पोमेग्रेनेट म्हणजे डाळिंब. ग्रेप्स, ग्रेप्स म्हणजे द्राक्ष. फिग, फिग म्हणजे अंजीर. गोवा, गोवा म्हणजे पेरू. जॅकफ्रूट, जॅकफ्रूट म्हणजे फणस. पियर, पियर म्हणजे नाशपती. पायनॅपल, पायनॅपल म्हणजे अननस. स्वीट ॲपल, स्वीट ॲपल म्हणजे रताळे. इंडियन गुजबेरी, इंडियन गुजबेरी म्हणजे आवळा. स्टार गुजबेरी, स्टार गुजबेरी म्हणजे गावरान आवळे. मलबेरी, मलबेरी म्हणजे तुती. स्वीट लेमन, स्वीट लेमन म्हणजे मोसंबी. लेमन, लेमन म्हणजे लिंबू. पपाया, पपाया म्हणजे पपई. डेट्स, डेट्स म्हणजे खारीक किंवा खजूर. प्लम, प्लम म्हणजे आलूबुखार. मस्कमेलन, मस्कमेलन म्हणजे खरबूज.
वॉटरमेलन, वॉटरमेलन म्हणजे टरबूज. कस्टर्ड ॲपल, कस्टर्ड ॲपल म्हणजे सीताफळ. कोकोनट, कोकोनट म्हणजे नारळ. सॅफोडेला किंवा चिक्कू म्हणजेच चिक्कू. मँगो, मँगो म्हणजे आंबा. ऑरेंज, ऑरेंज म्हणजे संत्रा. जामून, जामून म्हणजे जांभूळ. ग्रेप्स, ग्रेप्स म्हणजे द्राक्षे. ॲपल, ॲपल म्हणजे सफरचंद. ब्लूबेरी, ब्लूबेरी म्हणजे करवंद. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी म्हणजे strawberry. Sweet lime, sweet lime म्हणजे मोसंबी. जुजूब, जुजूब म्हणजे बोर. कॅशो, कॅशो म्हणजे काजू. किवी, किवी म्हणजे kiwi. Madras thorn, Madras thorn म्हणजे विलायची चिंच. टॅमॅरेंट, टॅमॅरेंट म्हणजे चिंच. गूज किंवा स्वान म्हणजे हंस. वुडपिकर, वुडपिकर म्हणजे सुतार पक्षी. हमिंगबर्ड्स, हमिंगबर्ड्स म्हणजे गुणगुणणारा पक्षी. औल, औल म्हणजे घुबड पक्षी. ईगल, ईगल म्हणजे गरुड पक्षी. फ्लॅमिंगो, फ्लॅमिंगो म्हणजे रोहित पक्षी. डक, डक म्हणजे बदक. पॅरेट, पॅरेट म्हणजे पोपट. क्रेन, क्रेन म्हणजे बगळा पक्षी. ओरिएंटल मॅकबी रॅबिन म्हणजे दयाळ पक्षी. हॉक, हॉक म्हणजे बहिर ससाणा पक्षी. पेंग्विन, पेंग्विन म्हणजे पेंग्विन पक्षी. विवर बर्ड, विवर बर्ड्स म्हणजे विणकर पक्षी. डव, डव म्हणजे बदक. मैना, मैना म्हणजे साळुंकी पक्षी. कुकू, कुकू म्हणजे कोकिळ पक्षी. क्रो, क्रो म्हणजे कावळा. रेवन, रेवन म्हणजे डोमकावळा. नाईटिंगल, नाईटिंगल म्हणजे बुलबुल. किंगफिशर, किंगफिशर म्हणजे खंड्या पक्षी. वल्चर, वल्चर म्हणजे गिधाड पक्षी. हेरॉन, हेरॉन म्हणजे बगळा. पॅरटीज, पॅरटीज म्हणजे तितर किंवा त्याला चित्तर पक्षी असे म्हणतात.
काईट, काईट म्हणजे घार. लार्क, लार्क म्हणजे चंडोल पक्षी. पिविट, पिविट म्हणजे टिटवी पक्षी. स्टॉर्क, स्टॉर्क म्हणजे करकोचा. सीगल, सीगल म्हणजे समुद्र पक्षी. स्पॅरो, स्पॅरो म्हणजे चिमणी. बॅट, बॅट म्हणजे वटवाघूळ. पिजन, पिजन म्हणजे पारवा पक्षी. हेन आणि कॉक, हेन म्हणजे कोंबडी आणि कॉक म्हणजे कोंबडा. चिक म्हणजे कोंबडीचे पिल्लू, त्याला चिकन असे देखील म्हणतो. पिकॉक म्हणजे मोर आणि पीहेन म्हणजे लांडोर. बियर्ड, बियर्ड म्हणजे दाढी. मुस्टॅश, मुस्टॅश म्हणजे मिशी. व्हिस्कस, व्हिस्कस म्हणजे कल्ले. बॅक, बॅक म्हणजे पाठ. बॅकबोन, बॅकबोन म्हणजे पाठीचा कणा. अँकल, अँकल म्हणजे पायाचा घोटा. स्काल्फ, स्काल्फ म्हणजे टाळू. जॉ, जॉ म्हणजे जबडा. When, when म्हणजे नस किंवा शीर. बेली किंवा स्टमक, बेली किंवा स्टमक म्हणजे पोट. नेवल, नेवल म्हणजे बेंबी. ब्लड, ब्लड म्हणजे रक्त. बॉडी, बॉडी म्हणजे शरीर. बोन, बोन म्हणजे हाड. ब्रेन, ब्रेन म्हणजे मेंदू. चीक, चीक म्हणजे गाल. चेस्ट, चेस्ट म्हणजे छाती. चिन, चिन म्हणजे हनुवटी. इयर, इयर म्हणजे कान. एल्बो, एल्बो म्हणजे कोपर. आर्मपिट, आर्मपिट म्हणजे बगल. I, I म्हणजे डोळा. आयब्रो, आयब्रो म्हणजे भुवया. आयलिड, आयलिड म्हणजे पापणी. फेस, फेस म्हणजे चेहरा. फिंगर्स, फिंगर्स म्हणजे हाताचे बोटे. फिस्ट, फिस्ट म्हणजे हाताची मुठी.
फूट, फूट म्हणजे पाऊल. फोरहेड म्हणजे कपाळ. हेअर, हेअर म्हणजे केस. हँड, हँड म्हणजे हात. हेड, हेड म्हणजे डोकं. हर्ट, हर्ट म्हणजे हृदय. हिल, हिल म्हणजे टाच. जॉ, जॉ म्हणजे जबडा. किडनी, किडनी म्हणजे मूत्रपिंड. नी, नी म्हणजे गुडघा. लेग, लेग म्हणजे पाय. लिप, लिप म्हणजे ओठ. लिव्हर, लिव्हर म्हणजे यकृत. लंग, लंग म्हणजे फुफ्फुस. माउथ, माउथ म्हणजे तोंड. मसल, मसल म्हणजे स्नायू. नेल, नेल म्हणजे नखे. नेक, नेक म्हणजे मान. नर्व, नर्व म्हणजे मज्जातंतू. नोज, नोज म्हणजे नाक. नॉस्ट्रिल, नॉस्ट्रिल म्हणजे नाकपुडी. पाम, पाम म्हणजे तळहात. रिब्स, रिब्स म्हणजे बरगड्या. स्किन, स्किन म्हणजे त्वचा. स्कल, स्कल म्हणजे कवटी. स्पाइन, स्पाइन म्हणजे पाठीचा कणा. स्टमक, स्टमक म्हणजे पोट. टीथ, टीथ म्हणजे दात. मोरल टीथ, मोरल टीथ म्हणजे दाढ. कॅनिन टीथ, कॅनिन टीथ म्हणजे सुळे दात. गम्स, गम्स म्हणजे हिरड्या. थाय, थाय म्हणजे मांडी. काफ, काफ म्हणजे पोटरी. पॅलेट, पॅलेट म्हणजे टाळू. थ्रोट, थ्रोट म्हणजे घसा. हिल, हिल म्हणजे टाच. फुटसोल, फुटसोल म्हणजे पायाचा तळवा. टोज, टो म्हणजे पायाचे बोट. टंग, टंग म्हणजे जीभ. रिस्ट, रिस्ट म्हणजे मनगट. वेस्ट, वेस्ट म्हणजे कंबर. गॅलॅक्सी, गॅलॅक्सी म्हणजे आकाशगंगा. सन, सन म्हणजे सूर्य.
मर्क्युरी, मर्क्युरी म्हणजे बुध ग्रह. व्हेनस, व्हेनस म्हणजे शुक्र ग्रह. अर्थ, अर्थ म्हणजे पृथ्वी. मार्स, मार्स म्हणजे मंगळ ग्रह. ज्युपिटर, ज्युपिटर म्हणजे गुरु ग्रह. सॅटर्न, सॅटर्न म्हणजे शनी ग्रह. युरेनस, युरेनस म्हणजे युरेनस ग्रह. नेपच्यून, नेपच्यून म्हणजे नेपच्यून ग्रह. प्लुटो, प्लुटो म्हणजे प्लुटो ग्रह. मून, मून म्हणजे चंद्र. स्टार्स, स्टार्स म्हणजे चांदणे. क्लाउड, क्लाउड म्हणजे ढग किंवा आभाळ. फॉग, फॉग म्हणजे धुके. वाइंड, वाइंड म्हणजे वारा. स्टॉर्म, स्टॉर्म म्हणजे वादळ. ओशियन किंवा सी म्हणजे महासागर किंवा समुद्र. बीच, बीच म्हणजे समुद्रकिनारा. सँड, सँड म्हणजे वाळू. शेल, शेल म्हणजे शंख. मसल्स, मसल्स म्हणजे शिंपले. रॉक्स, रॉक्स म्हणजे खडक. अर्थक्वेक, अर्थक्वेक म्हणजे भूकंप. वॉल्कॅनो, वॉल्कॅनो म्हणजे ज्वालामुखी. डिझर्ट, डिझर्ट म्हणजे वाळवंट किंवा ओसाड प्रदेश. ओव्हरफ्लो म्हणजे पूर किंवा महापूर. रिव्हर, रिव्हर म्हणजे नदी. मड, मड म्हणजे चिखल. स्लज, स्लज म्हणजे गाळ किंवा मऊ चिखल. लेक, लेक म्हणजे तलाव. डॅम, डॅम म्हणजे धरण. पीट, पीट म्हणजे खड्डा. हिल, हिल म्हणजे टेकडी. वॉटरफॉल, वॉटरफॉल म्हणजे धबधबा. तर मित्र, पॅरेंट, पॅरेंट म्हणजे आई बाबा. मदर, मदर म्हणजे आई. फादर, फादर म्हणजे वडील. ब्रदर, ब्रदर म्हणजे भाऊ. सिस्टर, सिस्टर म्हणजे बहीण. स्टेप मदर, स्टेप मदर म्हणजे सावत्र आई. स्टेप फादर म्हणजे सावत्र वडील. स्टेप ब्रदर म्हणजे सावत्र भाऊ आणि स्टेप सिस्टर म्हणजे सावत्र बहीण. स्टेप म्हणजे सावत्र. फॅमिली, फॅमिली म्हणजे कुटुंब.
रिलेटिव्स, रिलेटिव्ह म्हणजे पाहुणे किंवा नातेसंबंध. कलीग, कलीग म्हणजे सहकारी. ॲडॉप्टेड, ॲडॉप्टेड म्हणजे दत्तक घेतलेला. एल्डर ब्रदर्स किंवा एल्डर सिस्टर म्हणजे मोठे भाऊ किंवा मोठी बहीण. यंगर ब्रदर म्हणजे लहान भाऊ आणि यंगर सिस्टर म्हणजे लहान बहीण. डायरेक्ट ब्रदर म्हणजे सक्का भाऊ आणि डायरेक्ट सिस्टर म्हणजे सक्की बहीण. कझन ब्रदर म्हणजे चुलत भाऊ आणि कझन सिस्टर म्हणजे चुलत बहीण. वाईफ, वाईफ म्हणजे बायको. हजबंड, हजबंड म्हणजे नवरा. ब्राईड, ब्राईड म्हणजे वधू किंवा नवरी. ब्राईडग्रूम, ब्राईडग्रूम म्हणजे वर किंवा नवरदेव. सन म्हणजे मुलगा. डॉटर, डॉटर म्हणजे मुलगी. ग्रँडफादर, ग्रँडफादर म्हणजे आजोबा आणि ग्रँडमदर म्हणजे आजी. ग्रँडसन, ग्रँडसन म्हणजे नातू आणि ग्रँडडॉटर म्हणजे नात. ग्रँडफादर म्हणजे पंजोबा आणि ग्रेट ग्रँडमदर म्हणजे पणजी. ग्रेट ग्रँडसन म्हणजे पणतू आणि ग्रेट ग्रँडडॉटर म्हणजे पणती. पॅटर्नल, पॅटर्नल म्हणजे वडिलाकडील सर्व नातेसंबंध. मॅटर्नल, मॅटर्नल म्हणजे आईकडील सर्व नातेसंबंध. मॅटर्नल अंकल, मॅटर्नल अंकल म्हणजे मामा किंवा मावसा. पॅटर्नल अंकल, पॅटर्नल अंकल म्हणजे काका किंवा आत्या. मॅटर्नल आंटी, मॅटर्नल आंटी म्हणजे मावशी किंवा मामी. पॅटर्नल आंटी, पॅटर्नल आंटी म्हणजे काकू किंवा आत्या. नेफ्यू, नेफ्यू म्हणजे पुतण्या किंवा भाचा आणि नीस म्हणजे पुतणी किंवा भाची. नेबर, नेबर म्हणजे शेजारी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. धन्यवाद.